नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती औसा या ठिकाणी आवक आलेली बत्तीस रु बत्तीस क्विंटल जात आहे काबुली हरभरा. जास्तीत दर दहा हजार सहाशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे तेरा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती शेगाव या ठिकाणी आवक आलेली सात क्विंटल, जास्तीचा दर आहे पाच हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जाते लाल हरभरा. पुढील बाजार समिती वरोरा शेगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार तीनशे रुपये क्विंटल जाते लाल हरभरा. पुढील बाजार समिती वरोरा खंबाडा या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती औसा या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार सातशे चौ अडुसष्ट रुपये क्विंटल जाते लाल हरभरा.